बजेट सत्राच्या पहिल्याच दिवशी संसदेमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक सर्वेक्षण सादर केलं. उद्या 23 जुलै रोजी Nirmala Sitharaman देशाचा अर्थसंकल्प जाहीर करतील. या पार्श्वभूमीवर संसदेत इकॉनॉमिकल सर्व्हे सादर करण्यात आला. त्यानुसार 2023 आणि 24 या आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेत 9.7 टक्क्यांची वाढ दिसत असल्याचा दावा सरकारने केलाय. या आधीच्या आर्थिक वर्षात अर्थव्यवस्थेची वाढ 7% इतकी होती. या तुलनेत महागाई थोडीफार वाढली आहे. मात्र उत्पन्न आणि खर्च यांचा ताळमेळ घातला तर महागाई नियंत्रणात असल्याचा दावा केंद्र सरकारकडून करण्यात येतोय. लोकसभा निवडणुकीनंतर हा पहिलाच अर्थसंकल्प असल्यामुळे यावेळी केंद्र सरकार कोणत्या घोषणा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पातून शेतकरी, व्यावसायिक यांना काय मिळू शकतं, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. सरकारने अलीकडच्या काही वर्षात आरोग्य सेवा खर्चात वाढ केली. राष्ट्रीय आरोग्य धोरण 2017नुसार 2025पर्यंत आरोग्य सेवा खर्च GDPच्या 2.5%पर्यंत वाढवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. हे साध्य करण्यासाठी सार्वजनिक आरोग्य सेवा प्रणालींमध्ये तंत्रज्ञानाच्या एकात्मतेसाठी वाढीव वाटप करणं महत्त्वपूर्ण आहे. प्रधानमंत्री जन औषधी योजना सारख्या सरकारी योजना असूनही जेनेरिक औषधापर्यंत भारताचा प्रवेश मर्यादित राहिलाय. यावर उपाय म्हणून विशिष्ट ब्रँड्सऐवजी डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये औषधांची नावं समाविष्ट करावीत असा कायदा सरकारने अंमलात आणावा अशी मागणी आहे. या अर्थसंकल्पात याबाबत काही घोषणा होण्याच्या शक्यता आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून PM शेतकरी सन्मान निधी योजनेद्वारे दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ करावी अशी मागणी केली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून सध्या शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांची मदत केली जाते. वाढती महागाई आणि वाढता खर्च लक्षात घेता ही मदत 8,000 रुपयापर्यंत वाढवावी अशी मागणी होत आहे. त्यामुळे सरकार या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मिळणारा शेतकरी सन्मान निधी 8,000 रुपयापर्यंत वाढवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सद्यस्थितीला किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळत आहे. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून देण्यात आलेल्या कर्जावरील व्याजावर सरकारतर्फे 3% अनुदान दिलं जात आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना हे व्याज फक्त 4% दरानं मिळतं. त्यामुळे आत्ताची महागाई आणि शेतीच्या खर्चाची वाढ लक्षात घेऊन कर्जाची ही रक्कम 3 लाखांहून 4 ते 5 लाख रुपये करावी अशी मागणी गेल्या कित्येक वर्षापासून होत आहे. या अर्थसंकल्पात ही घोषणा होऊ शकते का हे पाहावं लागेल. शेतीच्या अनेक उपकरणांवर सरकार सध्या GST आकारत आहे. या GSTला शेतकऱ्यांनी अनेकदा विरोध केलाय. सरकारने शेतकरी उपकरणांवरील GST हटवावा किंवा इनपुट टॅक्स क्रेडिटचा लाभ द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनांकडून केली जाते.
हीच बाब लक्षात घेता केंद्र सरकार GST कमी करणं किंवा अनुदान वाढ करणं असे निर्णय घेऊ शकतं. याशिवाय केंद्र सरकारकडून देशभरातील शेतकऱ्यांना सौर कृषी पंप दिला जातोय, त्यासाठी विशेष अनुदान दिलं जात आहे. शेतकऱ्यांना इतर कामांसाठीही सौर वीज मिळेल अशा घोषणा या अधिवेशनात केल्या जाऊ शकतात. देशांतर्गत उत्पादित कच्च्या मालावरही आयात शुल्क वाढवल्याने शेती परवडत नाही. सध्याच्या 18% वरून GST दर 5% पर्यंत कमी केल्याने शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल, त्यामुळे त्यांचं उत्पन्न आणि एकूण शेतीची अर्थव्यवस्था सुधरेल. याशिवाय GST कमी केल्यास ड्रोन आणि शेतीविषयक इतर प्रगत यंत्रसामग्रीचा वापर वाढू शकतो. तसेच GSTचा दर कमी केल्यास खते, कीटकनाशकं आणि बियाणांचे भावही शेतकऱ्यांच्या आटोक्यात येतील. मात्र या अर्थसंकल्पात GST कमी होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.